नमस्कार मित्र हो, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्र हो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्र राज्यातील 17 शहरांमध्ये सुरू करण्यात आलेल्या पिंक E rikshaw योजनेबद्दल आणि ती 17 शहरे नेमकी कोणती आहेत आणि प्रत्येक शहरात किती लाभार्थ्यांना या योजनेचा फायदा होणार आहे, लाभ मिळणार आहे, याबद्दल सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आणि शासन निर्णय आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्रो, 8 जुलै 2024 रोजी महाराष्ट्रामध्ये गरजू महिलांना आणि मुलींना रोजगारासाठी पिंक E rikshaw उपलब्ध करून देणारी योजना अंमलात आलेली असून ती महाराष्ट्रातील 17 शहरांमध्ये सध्या सुरू करण्यात येणार असून जवळपास 10,000 महिलांसाठी या योजनेमार्फत किंवा या योजनेतून रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य करण्यात येणार आहे. तर या 17 शहरांमध्ये मुंबई उपनगर 1400 लाभार्थी, ठाणे शहर 1000 लाभार्थी, पुणे 1400 लाभार्थी, नाशिक 700 लाभार्थी, नागपूर 1400 लाभार्थी, कल्याण 400 लाभार्थी, अहमदनगर 400 लाभार्थी, नवी मुंबई 500 लाभार्थी, पिंपरी 300 लाभार्थी, अमरावती 300 लाभार्थी, चिंचवड 300 लाभार्थी, पनवेल 300 लाभार्थी, छत्रपती संभाजीनगर 400 लाभार्थी, डोंबिवली 400 लाभार्थी, वसई विरार 400 लाभार्थी, कोल्हापूर 200 लाभार्थी, सोलापूर 200 लाभार्थी असे एकूण 17 शहरांमध्ये मिळून 10,000 लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ होणार आहे. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आणि शासन निर्णय आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. तसंच हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत आणि भगिनींपर्यंत पोहोचवा, म्हणजे त्यांना त्यांच्या शहरामध्ये ही योजना लागू झालेली आहे की नाही समजेल आणि किती लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ होणार आहे याची माहिती मिळेल. धन्यवाद.